मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ नका, ओबीसी संघटनाची मागणी. तहसीलदार लाखनी मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. मराठ्यांना सरसकट ओबीसीतून आरक्षण दिल्यास ओबीसी समाज रस्त्यावर उतरणार. नमस्कार, मी अर्णव उमेश सिंगनजुडे आणि आपण बघत आहात AUS Dastak. बातमी आहे ओबीसी मराठा आरक्षण संदर्भातील. मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देऊ नका या मुख्य मागणी सह इतर मागण्याचे निवेदन ओबीसी संघटनाने मुख्यमंत्र्यांकडे दिली. मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गात आरक्षण दिल्यास ओबीसी समाजाचे फार मोठे नुकसान होईल अशी भीती ओबीसी समाजात आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यास ओबीसी समाजाचे विरोध नाही, पण ओबीसीतून देण्यास विरोध आहे. राज्य सरकारने मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ नये या मुख्य मागण्यासही मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊ नये, जातीनिहाय जनगणना करावी, सर्वांना संख्येनुसार आरक्षण द्यावे, क्रिमीलेयर अट रद्द करावी, प्रत्येक तालुक्यात ओबीसी वसतिगृह सुरू करावे, महाज्योतीचे अनुदान कमी करू नये, 50% आरक्षण मर्यादा तोडून तामिळनाडू राज्याप्रमाणे आरक्षण द्यावे, ओबीसी विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती त्वरित द्यावी या प्रमुख मागण्याचे निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लाखनी तहसीलदार कार्यालय मार्फत पाठविण्यात आले. यावेळी निवेदन देताना ओबीसी संघटनाचे उमेश सिंगनजुडे, अशोक गायधनी, गोपाल नाकाडे, प्रज्वल लामकाने, भास्कर गिरेपुंजे, चंद्रकांत भुसारी, यादवराव गायकवाड, नाना रागोरते, देवराम फटे, विनोद किंडरले, चंद्रकांत भुसारी, नितीश पुरी, किशोर रहांगडाले, यादव सोरते, तिलक हलमारे, हुसनोडे, चांदेव येळेकर, दिगंबर लिचडे, सोमेश्वर धांडे, जगदीश चेटुले व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. ओबीसी आरक्षण संदर्भात माहिती घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.